नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
केंद्रामध्ये जमलेल्या तमाम तमाशा रसिकांना तसेच आलेल्या गावकऱ्यांना तमाशा कलापंढरी काळज यांचा प्रथमात प्रथम मानाचा मुजरा. आपल्या गावामध्ये किंवा आपल्या भागामध्ये यात्रेचा प्रसंग सुरू आहे, तरी आमचे परममित्र परममित्र थोरात सर यांचं एक गीत आपणासमोर सादर करीत आहोत.
थोडं मोठे मोठे मोठे.
तरी सर्व रसिकांना याला प्रेमाचा आणि मानाचा असा आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.
आ आ आ आ.
शाबास.
कस गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. कस गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार कसं मी फेडावं. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. कधी विसरणार नाही तुमचे उपकार, कधी विसरणार नाही तुमचे उपकार. आशा या जीवाला तुमचा आधार, तुम्ही कलाप्रेमी तुमची माया जीवा पार. तुमच्या आशीर्वादाने मिळालं हे सार. तुम्ही जपलंय आमचं मन, तुम्ही साजरा केला सण. तुम्ही जपलंय आमचं मन, तुम्ही साजरा केला सण. जगापुढे आलो लौकिक झालो, जगापुढे आलो लौकिक झालो, नाही नुसता दिखावा.
माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या आयुष्याची एक चिंता मिटावी, माझ्या आयुष्याची एक चिंता मिटावी. श्वास जरी सुटला तरी साधना सुटावी. माझी ही विनंती तुम्हा सर्वांना पटावी. सोहळा पाहण्याची डोळ्याची पारण फिटावी. माझी ऐकून घ्यावी धुन रसिकांनो कान देऊन, माझी ऐकून घ्यावी धुन रसिकांनो कान देऊन. पुन्हा जरी नाही आलो या ठाई, पुन्हा जरी नाही आलो या ठाई, माझी आठवणीत ठेवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. कोणास ठाऊक यंदा माझ मन भरून आलं, कोणास ठाऊक यंदा माझ मन भरून आलं. स्वप्न पूर्ण झालं आणि फळ जरी मिळालं, किती जरी या जीवाचं करून घेतलं हाल, किती जरी या जीवाचं करून घेतलं हाल. लावणीच वादळ अचानक शांत कस झालं, याच जीवाला ही खंत लावणी आजवर जिवंत, याच जीवाला ही खंत लावणी आजवर जिवंत. थांबवलं लिखाण या चंदनाच, थांबवलं लिखाण या चंदनाच, आता आम्ही कुठं जावं. माझ्या कातड्याचा जोड शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा.
बाबा, तुमचं नाव काय?
प्रकाश बापु थोरात, गाव सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तुम्ही तमाशामध्ये काम करतात तर तुमचं किती वर्षापासून काम करता तुम्ही?
आता 8 वर्ष झालं माझं, 8-10 वर्ष झालं.
तर तुमच्या तमाशामध्ये काम करण्याचा हेतू काय?
हे तू काय, हे सगळं बेगारी काम करतो, बेगारी काम करून त्याच्यावर लगन गवळण कुठं काय मला जेवढा थोडा चान्स मिळेल तेवढं करतो. बाकी कलाकार असते ती भरपूर, ते मला चान्स जास्त.
तुम्हाला मुलं बाळ असतील ना?
मला 3 मुलं,
माझं बी रेकॉर्ड.
हां हां
3 मुलं, मंडळी वारली आता 5 वर्ष झालं 2020 मध्ये.
हां.
3 मुलं आहेत, पण आता ती त्यांना मुलं झालेली आहेत, ती बायका पोराच्या आरी गेलेल्या आहेत. माझं काय ना असं कुठं असं आलं तर काय कार्यक्रम कुठं जागराणी करे त्या करतो एवढं.
तुम्हाला शासनाकडून काय मदत काय काय काय
कायच मानधन नाही कुठलं, काय नाही अजून मला काय नाही.
माझं रेकॉर्ड आहे.
सांगावं असं वाटतं तुम्हाला शासनाला?
हां,
शासनाला काय सांगावं असं वाटतं तुम्हाला?
शासनाने आता काय जर काय के दिलं मला काय मानधन तर बरं होईल.
आज वयाच्या
69.
69 वर्षी या माणसानं आपला संपूर्ण देह या तमाशासाठी वाया घालवला. आज मुलांना यांना घरात ठेवलं नाही का बायकोपाशी नवरा राहिला नाही, म्हणून लोकशाहीर विनोद सम्राट अण्णासाहेब भाडळेकर असे म्हणतात की त्या मुलांना कसं वागायचं आणि कसं नाही.
हे जीवन ब्रह्मचारी, हे जीवन उपकारासाठी जीन त्याला दान म्हणू नये, उपकारासाठी जीन त्याला दान म्हणू नये, शिकवून कमी झालं त्याला ज्ञान म्हणू नये, नजरेला दावी पाप त्याला नेत्र म्हणू नये, विसरला आई बाप त्याला पुत्र म्हणू नये, पाण्यामध्ये बुडविते तिला नाव म्हणू नये, आदर्शाला तुडविते त्याला गाव म्हणू नये. आ तुंतुण्याची टाचणी तिला विना म्हणू नये, नाही ऐकली लावणी त्याला कान म्हणू नये, त्याला कान म्हणू नये. ऐका चतुरा एक अध्यात्माची कहाणी, आणि कृष्णानं भुलवल्या यमुनेवर गवळणी. र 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 रे रामा होय दाजी, रामा होय दाजी, हे जी.
हे रामादाजी जी जी र जी.
ऐन दुपारी गवळण नारी आल्या यमुनेवरी, खुशाल सोडून दिल्या दळावर नक्षीच्या घागरी, वसने सुटली अलगत पडली ओल्या काठावरी, ठुमकत गोपी जळात शिरल्या उठली का शिरशिरी, गोपी नानत होत्या दंग तो चाला सका श्रीरंग, आणि गवळणीची वस्त्र गोळा करून बसला त्या कळंबाच्या झाडावर.
उंच उंच उंच.
अरे काना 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 नको न्याहाळू निथळ काया, ओले ती उघडी देर काना काना दे रे चोळी आणि लुगडी, दे रे काना काना दे रे चोळी आणि लुगडी.
रसिकांना सांगायचं असं, आजपर्यंत ही पैसा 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 करून जो रंगमंच कमवला, ज्या रंगमंचावरती नाव कमवलं आणि याच तमाशानं मला बाईचं घर दाखवलं, पण त्याच बाईनं आज अण्णासाहेब भाडळेकर यांना मातीत मिळवलं.
मोठे.
म्हणून सांगतोय, एकदा लक्ष देऊ नाही का, सोडून माझी साथ गेली करून घात, तिच्या आठवणीत माझी रात जागली. अरे आज मला माझी वाटली, तिचं नाव बाटली न, आज मला माझी वाटली, तिचं नाव बाटली. बस याच्या व्यतिरिक्त काय सांगू.
अजून मला काय नाही.
काय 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 सांगावं असं वाटतं तुम्हाला शासनाला?
माझं रेकॉर्ड आहे.
हा,
शासनाला काय सांगावं असं वाटतं तुम्हाला?
शासनाने आता काय जर काय के दिलं मला काय मानधन तर बरं होईल.
आज वयाच्या 69 वर्षी या माणसानं आपला संपूर्ण देह या तमाशासाठी वाया घालवला.
69.
आज मुलांना यांना घरात ठेवलं नाही का बायकोपाशी नवरा राहिला नाही, म्हणून लोकशाहीर विनोद सम्राट अण्णासाहेब भाडळेकर असे म्हणतात की त्या मुलांना कसं वागायचं आणि कसं नाही. सांगतात काय, तुझ्या घरात राबून माझी सरली हयात, तुझ्या घरात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी बाळा म्हातारपणात, नको करू हे टाळणी बाळा म्हातारपणात. बाळा, ज्या का वेळेस तू लहान होतास त्यावेळेस इतकं दुःख मी सहन केलं, या जीवावरती अतोनात अशा यातना सहन करून मी तुला तुला झोपायला बाळा दिला गादी मी आणून, नव्हते घरात आण टाकलं पोत पसरून, त्या पोत्यावरी बाळा गेलं माझं हे आयुष्य, त्या पोतावरी बाळा गेलं माझं आयुष्य. आणि बाळा या म्हातारपणामध्ये ह्या कलावंताला जरा तरी धीर दे म्हणून काय सांगतोय, नको करू हे टाळणी बाळा म्हातारपणात, नको करू हे टाळणी बाळा म्हातारपणात.
तुमचं नाव काय?
सांगण्यास अत्यंत दुःख होतंय की आज हा कलावंत, उद्या माझी ही परिस्थिती तीच आहे. पण दादानो, माता माऊल्यांनो, ह्या कलावंतांना दुर्मिळ असलेल्या जनजीवनांना तुम्ही सहकार्य करावं हीच नम्र विनंती.
तुमचं नाव काय?
भाडळेकर तमाशा मंडळातून अण्णासाहेब भाडळे.
धन्यवाद.
माती मोल जीवनाचा केला होता त्याग, ज्याने मज लाविला आयुष्याला डाग, पुन्हा तोच मार्ग धरला, सप्तसुराने आणली मजला जाग. झालं गेलं सार माझ, झालं गेलं सार माझ, नशिबान नेलं ढोलकीन घुंगरान मला पुन्हा उभं केलं, ढोलकीन घुंगरान मला पुन्हा उभा केलं. झालं गेलं सार माझ, झालं गेलं सार माझ, नशिबान नेलं ढोलकीन घुंगरान मला पुन्हा उभा केलं, ढोलकीन घुंगरान मला पुन्हा उभा केलं. नियतीन माझ्या सोबत केला होता धोका, काळजीन चिंतेन मी गमविला मोका. तारल कलेन मला, तारल कलेन मला मोल नाही नेलं, ढोलकीन घुंगरान मला पुन्हा उभा केलं, ढोलकीन घुंगरान मला पुन्हा उभा केलं. झालं गेलं सार माझ, झालं गेलं सार माझ, नशिबान नेलं ढोलकीन घुंगरान मला पुन्हा उभा केलं. कलेचा हा दर्जा मला लावला होता डाग, नाचणारणीचा दर्जा हिला लावला होता डाग. डाग नव्हता होता माझ्या नशिबाचा भोग, डाग नव्हता होता माझ्या नशिबाचा भोग. तुम्ही रसिकान माझ, तुम्ही रसिकानी माझ जाणल या मोल, ढोलकीन घुंगरान मला पुन्हा उभा केलं, ढोलकीन घुंगरान मला पुन्हा उभं केलं. सुख घडी बरच मला आलं जरी काही, सुख घडी बरच मला आलं जरी काही, कला मी मरेपर्यंत सोडणार नाही, कला माझी मरेपर्यंत सोडणार नाही. गोंजारून चंदनाला, गोंजारून चंदनाला पांघरली शाल, ढोलकीन घुंगरान मला पुन्हा.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.